जगभर पसरलेल्या दिग्गज रोटरी व्यावसायिकांची संस्था असलेल्या R M B Rotary means बिझनेसच्या वतीने सकाळी दीपोत्सव साजरा करण्यात आला. पुण्याई सभागृह, पौड रोड येथे संपन्न झालेल्या या कार्यक्रमप्रसंगी माजी प्रांतपाल मंजू फडके, विश्वास फडके, आर एम बी पी बी सीचे चेअरमन विलास रवांदे, सेक्रेटरी ईश्वरी बापट, आयोजक प्रदीप पाटील, स्वागत कमिटीचे वासवी मुळे, समीर मोहिरे, प्रदर्शन विभागाचे सरिता बल्लाळ, सचिन नेऊरगावकर आदी मान्यवरांच्या बरोबरच पदाधिकारी, सदस्य व कुटुंबीय उपस्थित होते. यावेळी स्वराशा इव्हेंटने सादर केलेल्या मनोरंजक कार्यक्रमात कलाकारांनी विविध हिंदी, मराठी, इंग्रजी भाषेतील चित्रपटगीते व अन्य गीते बहारदारपणे सादर करून उपस्थितांची मने जिंकली.
नमस्कार, मी Rotarian Vilas Ravande, chairman Rotary Means Business, Pune Business सर्कलचा आहे. आज दिवाळीनिमित्त मी दिवाळीपाठ कार्यक्रम आयोजित केला होता. स्पर्श इव्हेंटने अतिशय जोरदार आणि रंगीतदार कार्यक्रम दिला. सगळ्यांना भारावून टाकलं आणि सगळे इतके आनंदून गेलेत की दिवाळी काय असते, दीपोत्सव काय असतो, याचा छान त्यांना अनुभव मिळाला. खूप खूप धन्यवाद.
नमस्कार, मी रुपाली आनंद, अ, स्वराशा इव्हेंट्सतर्फे तुमचे खूप खूप धन्यवाद. आर एम बी ग्रुपचे अ, खूप खूप धन्यवाद की त्यांनी आज आम्हाला कार्यक्रमाची इथे संधी दिली आणि आम्ही खूप एन्जॉय केलं आणि तसंच आर एम बी ग्रुपनी पण एन्जॉय केलं. रोटरीचे पण खूप खूप आभार. Thank you, धन्यवाद.